राऊतांनी आता नुकतीच टीका केलेली आहे की शिंदे आणि फडणवीसांचं राज्य पुन्हा आलेलं आहे, त्यामुळे कायद्याची आणि पोलिसांची भीती लोकांमधून गेलेली आहे. राज्यकर्तेच क्रूर आहेत, कोणतरी पैसे देऊन आम्ही सुटू शकतो अशी भावना झाली.
संजय राऊतांकडे तुम्हीच रोज सकाळी हे बूम घेऊन जाता म्हणून ती बोलतात. तुम्ही मागं सुद्धा मी म्हणलो होतं, ऐका ऐका ना ऐका ना ऐका ना, आठ दिवस तुम्ही आठ दिवस जायचे बंद करा त्यांच्याकडं, काय बोलणार नाही.
बरोबर आहे, ते तुमच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करतात म्हणून आम्ही बूम घेऊन जातो.
संजय राऊत आजपर्यंत बोललेलं काय खरं झालं तेवढं मी तुम्हाला प्रश्न विचारतो, सांगा बरं, द्या ना उत्तर.
पण आता सरकारमध्ये तुम्ही आहात, आम्ही कसं उत्तर देणार?
मी प्रश्न आता मी पत्र मी पत्रकाराच्या भूमिकेत तुम्हाला विचारतो, जे संजय राऊत गेली चार वर्ष बोलतायत त्यातलं एक वाक्य खरं झालेलं सांगा.
हो, याच्यापूर्वी संजय राऊतांबरोबर तुम्ही होता, त्या, त्या तुम्ही पण होता, त्यावेळेचं कसं काय खरं धरायचं?
तुम्ही पण होता. आमचं पटलं नाही म्हणून तर बाजूला गेलो ना आम्ही.
एवढ्या वर्षानंतर पटलं नाही आणि आज आम्हाला प्रश्न विचारताय.
आमचं पटलं हो, बरोबरच आहे माझा प्रश्न. तुम्ही संजय राऊत बोललेलं काय खरं ठरलं तेवढं सांगा.
मग आता कायदा सुव्यवस्थेची जी त्यांनी आता व्यवस्था वर केलेली आहे.
कायदा सुव्यवस्था अबाधित आहे. कायदा सुव्यवस्थेबाबतीत संजय राऊतांबरोबर वन टू वन चर्चा करायला सरकार केव्हाही तयार आहे. संजय राऊतांनी प्रश्न घेऊन समोर यावं. राज्याचा आमचा कुठलाही मंत्री मंत्रिमंडळातला सीएम साहेब आणि दोन्ही डेप्टी सीएम साहेब बाजूला ठेवा, आम्ही मंत्री म्हणून संजय राऊत जे काय विचारतील त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं केव्हाही आकडेवारीसह द्यायला आम्ही तयार आहे.